पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील एक खळबळजनक गुन्हा, भावानेच भावाचा खून केला यासंबंधित गुन्हा दाखल होता. तब्बल 4.5 महिन्यापासून फरार असलेला मुख्य आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडला आहे. तलासरी तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी अशोक धोडी यांच्या हत्येप्रकरणी मुख्य आरोपी त्यांचेच बंधू असलेले अविनाश धोडी याला काल पोलिसांनी अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने गुप्त माहितीच्या आधारे दादरानगर हवेलीतील सेलवास येथून 8 जून रोजी त्याला अटक केली. 20 जानेवारी 2025 रोजी अविनाश धोडी याने वैयक्तिक वादातून आपल्या सख्या भावाचे अशोक धोडी याचे अपहरण करून हत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर तब्बल 12 दिवसांनी अशोक धोडी यांचा मृतदेह गुजरातमधील सरीगाम येथील एका बंद दगड खदानीतील तलावामध्ये आढळून आला. या घटनेने संपूर्ण पालघर जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या प्रकरणात सुरुवातीला 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यापैकी 4 आरोपींना अटक करण्यात आली. मात्र मुख्य आरोपी अविनाश धोडी चौकशी दरम्यान घोलवड पोलीस ठाण्यातून पसार झाला होता. या घटनेमुळे पालघर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. पण पालघर स्थानिक गुन्हे शाखेने पाठपुरावा सुरूच ठेवला. विविध तांत्रिक साधनांचा वापर, गुप्त माहितीचे विश्लेषण आणि सातत्यपूर्ण शोधमोहीम यामार्फत अखेर अविनाश धोडीला पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलं आहे. त्याच्यासह इतर फरार आरोपींचाही शोध सुरू असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. अशोक धोडी यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी तातडीने तपासाला सुरुवात केली होती. मुख्य आरोपी अटकेत आल्याने या गुन्ह्याच्या तपासाला आता नवं वळण मिळालं असून पुढील कारवाईस गती मिळणार आहे.
घोलवड पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 11/2025, BNS 103, murder आणि ॲबडक्शन अशा गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल होता. त्यामध्ये फिर्यादीने त्याचे वडील अशोक रमण धोडी यांचा त्यांच्या सख्या भाऊ अविनाश धोडी याने जमिनीच्या व इतर काही राग मनात धरून आपल्या इतर साथीदारांच्या मदतीने दिनांक 19/1/2025 रोजी डहाणू येथून फिर्यादीचे वडील घरी जात असताना त्यांचं अपहरण करून, त्यांचा खून करून व खुनाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांचे जे मृतदेह त्या गाडीसहित गाव सरीगाम, वडियापाडा, तालुका उमरगाव, जिल्हा वलसाड, गुजरात येथे एका पाण्याने भरलेल्या खदानीमध्ये मृतदेह फेकण्यात आलेला होता. तर सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत यापूर्वी 5 आरोपींना अटक करण्यात आलेली होती व गुन्ह्यातील मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी व इतर 3 साथीदार हे सदरचा गुन्हा घडल्यापासून फरारी होते. तर Palghar SP office, additional SP Shri Narale व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेमार्फत एक विशेष पथक तयार करण्यात आलेले होते. या पथकाने आज दिनांक 8/6/2025 सकाळी 3 वाजून 25 मिनिटांनी मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी यास मौजे मोरखल सेलवास येथून ताब्यात घेतलेले आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास श्री अंकिता कनसे, उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू ह्या करत आहेत. सदरच्या कारवाईमध्ये LCB PI Pradeep Patil, API Vatkar, PSI Sawant Desai, PSI Gorakshnath Rathod, PSI Rohit Khot, grade PSI Rajesh Wagh, grade PSI Sunil Nalawade, head constable Deepak Raut, Sandeep Suryavanshi, Narendra Patil, Kailas Patil, Dinesh Gaikwad, Bhagwan Awhad, Kapil Nemade, Vijay Thakur, Sanjay Dhangda, NPC Kalyan Kengar, PC Prashant Nikam, Vishal Kadav, Vishal Nagare, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांनी ह्या कामगिरीमध्ये मोलाची कामगिरी बजावलेली आहे.
डहाणूहून निलेश दांडेकर, THE POLICE NEWSसाठी.